दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मखमलाबाद येथे तेरा वर्षीय मुलगी सकाळी अकरा वाजता शाळेत गेली असता सायंकाळी घरी आली नसल्याने आजूबाजू शोध घेऊनही ती मिळून न आल्याने म्हसरूळ police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार ती मुलगी परराज्यात असल्याची माहिती मिळाली. यावरून पोलिसांनी तात्काळ धाव घेत आरोपीस ताब्यात घेतले असून या मुलीला कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. याबाबत म्हसरूळ police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक अतुल डहाके यांनी अधिक माहिती दिली आहे.
दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी यातील फिर्यादी यांनी समक्ष police स्टेशन येथे येऊन <clears throat> फिर्याद दिली की त्यांची नात ही सकाळी अकरा वाजता मखमलाबाद येथे शाळेत गेली होती, परंतु संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत ती शाळेतून आली नाही. तर आजूबाजूला शोध घेतला, परंतु ते मिळून न आल्याने सदर मुलगीचा अपहरण झाल्याबाबतची त्यांनी तक्रार दिली. त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास police उपनिरीक्षक जोशी व त्यांची टीम करत होती. सदर गुन्ह्यामध्ये प्राथमिक माहिती मिळाली की सदर मुलगी ही नालासोपारा वगैरे भागामध्ये असू शकते. सदर ठिकाणी आमची तपा-, तपास टीम गेली असता ती मुलगी तिथून पुढे निघून गेल्याचं आम्हाला समजलं. सदर मुलीकडे मोबाईल वगैरे नसल्यामुळे तांत्रिक तपास करून सदर मुलगी ही लखनौच्या दिशेने जात असल्याची माहिती मिळाली. तेव्हा तात्काळ पी एस आय जोशी व टीम आम्ही उत्तर प्रदेश येथे लख वरिष्ठांच्या आदेशाने रवाना केली. सदर मुलगी ही यातील आरोपितासोबत अयोध्या ते लखनौ या मार्गावर रसूलपूर फाट्याजवळ प्रवास करत असताना मिळून आली. सदर मुलगीची सुटका करण्यात आली आहे, तिला तिच्या ताब्यात देण्यात आली आहे आणि आरोपी आमच्या ताब्यात असून पुढील तपास करीत आहोत.
याबाबत पुढील तपास म्हसरूळ police करत आहेत. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.